मैत्रिणींनो, काल आपण पाहिलं की पार्थ दवाखान्यामध्ये असतो आणि मानिनी काव्याला त्याला भेटू देत नाही. तेवढ्यामध्येच विक्रम काका पण येतात आणि विक्रम काकाला झालेला सगळा प्रकार समजतात. त्याच्यामध्ये त्यांच्या घरामध्ये खूप भांडणं चालू असतात आणि तेल ओतायला ह्या दोघी मायलेकी आहेतच, आपली वसुंधरा आत्या आणि रम्या. बिचारी काव्या वसुंधराच्या तावडीमध्ये सापडली. मस्त चान्स भेटला हा तिला. मागला पुढला सगळा बदला वसुंधरा आत्या काव्याकडून वसूल करून घेत आहे. वसुंधरा आत्या पार त्यांच्या मोहिते घरापर्यंत जाते. म्हणते, माझ्या नवऱ्याचा जीव घेतला, माझ्या भाच्याच्या मागे लागल्या, काय काय करणार आहेत, कोणते कोणते रंग दाखवणार आहेत, देवा तूच बघ रे आता. त्यावर आता हे सगळं ऐकून नंदिनीला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुम्हाला आम्ही माफ केलं म्हणून तुम्ही काही वाटेल ते बोलणार आहात का? आता मात्र विक्रम काका पण नंदिनीचं ऐकून खूप गरम होतात. तेही कोणावर माहिती? मानिनी काकूवर. त्या म्हणतात, काय ग, काय गरज होती तुला यांची शिक्षा माफ करण्याची? युगच्या प्रेम प्रकरणाचा आणि यांच्या शिक्षा माफ करण्याचा संबंधच काय आहे, सांग मला तू. विक्रम काका पुढे तिला बजावतात, इथून पुढे जर तू काव्याला बोललीस ना तर याद राख. त्यावर मानिनी काकू सुद्धा म्हणते, का नाही बोलायचं, का नाही बोलायचं सांगा ना, आणि काय चुकीचं बोलताय त्या दोघी? ही काव्या तिथे गेली त्याच्यामुळे तर आपला पार त्या आगीमध्ये गेला ना. विक्रम काका पुढे म्हणतात, तुला जर असं काय झालं असतं तर मी तुला वाचवायला आलो असतो ना, तू स्वतःहून ओढून घेतलं असतंस तुझ्या अंगावर. मला काय झालं असतं तर तू पण देवादारी गेली असतीस ना, नवसं बोलली असतीस ना. ती बिचारी पोर तिच्या नवऱ्यासाठी तेच करते जे प्रत्येक बायको करते. तू त्याचं खापर तू तिच्यावर कशाला फोडते ग? आता सगळं बाजूला राहिलं, आता हे दोघंच नवरा बायको भांडायला लागलेत. आणि इकडे दवाखान्यामध्ये पार्थ दाखवलेला आहे, मशीन चालू आहे आणि पार्थची तब्येत खूप सिरियस झालेली असं आपल्याला दाखवतात. आता परत घरामध्ये दाखवलं आहे, काव्या त्या दोघांजवळ येते आणि हात जोडून मानिनी काकूची माफी मागते. ती म्हणते, हे जर सगळं माझ्या हातात असताना तर मी पार्थ देशमुखला कधीच आगीमध्ये जाऊ दिलं नसतं. काव्या रडू रडू नंदिनी काकूशी बोलत असते. ती म्हणते, आपण इथे वाद घालण्यापेक्षा आपण पार्थकडे जाऊया, आपल्याला त्यांच्याकडे जायलाच पाहिजे. आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी ताई चल ना गं, आपण पार्थकडे जाऊया. आता मात्र मानिनीने खरंच हद्दच केलेली आहे. ती आता काव्यापुढे हात जोडते आणि म्हणते, काव्या मी तुझ्या पुढे हात जोडते, खरंच मी तुला काही बोलणार नाही, काही चिडणार नाही, पण माझ्या पार्थजवळ तू जाऊ नको बाई. त्यावर आता विक्रम काका म्हणतात, अगं मानिनी काय चाललंय तुझं? अगं ते नवरा बायको आहे, तू असं बोलू नकोस. तू आई आहेस, तुझ्या आईचं मन मी समजू शकतो, पण या काव्याचं काय गं, तू का तिच्यासोबत अशी बोलतीयस? ज्या चुका माझ्या आईनं केल्या त्या आता तू करणार आहेस का? त्यावर मानिनी म्हणते, अच्छा म्हणजे तुमची आई कशी वागली हे तुमच्या लक्षात आहे आणि मी कशी वागली हे तुमच्या लक्षात नाही आहे का? म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा याच्या पलीकडे जाऊन मी काय काय केले तुम्ही विसरलायत का? तुमच्या पहिल्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन होतं त्यावेळेस तुम्ही वीटभट्टीमध्ये पाय घसरून पडला होतात, आठवतंय ना? त्यावेळेस कुठल्याच गोष्टीचा कुठल्याच औषधाचा तुमच्यावर परिणाम होत नव्हता. तुमच्या आईने देव पाण्यात ठेवले होते. तेव्हा मी काय केलं होतं आठवतंय ना तुम्हाला? मी जळता कापूर घेऊन देवासमोर उभी होते तासन तास. हे सगळं मी कोणासाठी केलं? तुमच्यासाठी केलं ना? 101 प्रदक्षिणा घातल्या होत्या मी देवासमोर. आणि पुढे मानिनी म्हणते, माझं जाऊ द्या, मी तर जुन्या काळातली होते हो, पण नंदिनीचं बघा, नंदिनीने काय केलं? तिने काय केलं? जीवाचे प्राण वाचवण्यासाठी रक्ताळलेल्या पायाने वडाला फेऱ्या मारल्याच ना. कशासाठी? तिच्या नवऱ्यासाठीच ना. आता हे सगळं काव्या मन लावून ऐकत असते आणि आता हळूहळू रम्याकडे येते. आता ह्या रम्याचंच बघा, ह्या रम्याचं ना लग्न झालंय ना तिला बंधन आहे ना काही आहे, पण एवढं सगळं ती कशासाठी करते? आपला पार्थ वाचावा म्हणूनच ना. ह्यातलं हे कणभर तर ही काव्या करणार आहे का? जमणार आहे का तिला? विचारा विचारा तुम्ही तिला, ह्या काव्याला विचारा. 101 प्रदक्षिणा घालणं होणार आहेत का तिला? जळता कापूर हातावर घेणं होणार आहे का तिला? नाही हो, ह्या काव्याला हे काहीच जमणार नाही. तेवढ्यामध्येच नंदिनी बोलायला जाते, पण नंदिनीच्या फोनवरच जीवाचा फोन येतो आणि नंदिनी म्हणते, बाबा जीवांचा फोन आलाय. नंदिनी स्पीकरवर फोन टाकते आणि जीवा खूप रडत असतो. आता इकडे रडण्याच्या आवाजाने हे सगळे घाबरून जातात आणि म्हणतात, काय रे, काय झालं, तू का रडतोयस? आणि जीवा सांगतो, पार्थदादा कोम्यात गेला. आता हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. मानिनी तर काय चक्कर येऊन खालीच बसते. चक्कर आल्यामुळे आता सगळे मानिनीजवळ गोळा झालेले आहेत. काव्या पण मानिनी काकूजवळ बसलेली असते आणि काव्या म्हणते, नाही नाही, मला पार्थकडे गेलंच पाहिजे असं म्हणते आणि ती उठते. तोच हिला पण शुद्ध येते आणि ती काव्याचा हात पकडते. ती म्हणते, तू पार्थजवळ जायचं नाहीस. मानिनी म्हणते, काही झालं तरी तू तिथं जायचं नाहीस. आता काव्या फक्त रडायची बाकी असते आणि ती म्हणते, मानिनी काकू मला प्लीज जाऊ द्या, असं नका करू, मला त्यांची खूप काळजी वाटते, मला जाऊ द्या. मानिनी सासूच्याच रूपामध्ये आहे आणि ती म्हणते, नाही, तुझी तिथं काहीच गरज नाहीये. मानिनी काव्याशी खूप जोरजोरात बोलत असते. काव्या बिचारी तरी किती सहन करणार आणि ती पण उद्धटपणे म्हणते, काही झालं तरी मी जाणार म्हणजे जाणार असं म्हणून काव्या जायला निघते. तोच मानिनी म्हणतात, तुला पार्थची शपथ आहे आणि बिचारी काव्या जाग्यावर थांबते. नंदिनी मानिनी काकूला म्हणते, आई तुम्ही असं का करताय? काही झालं तरी पार्थीचा नवरा आहे, जाऊ द्या तिला. त्यावर मानिनी नंदिनीवर दबाव आणून म्हणते, बहिणीचं प्रेम तू तुझ्याजवळच ठेव नंदिनी, ती दवाखान्यात येणार नाही म्हणजे येणार नाही. विक्रम काका पण मानिनीची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतात, पण मानिनी ऐकणार कुठं आहे. त्यावर स्वात्या म्हणते, आता तुम्ही वाद घालणार आहात का? जा बाबा तुम्ही दवाखान्यामध्ये जा, मी गाडी काढते. आता सगळे दवाखान्यामध्ये जायला निघालेत आणि नंदिनी काव्याजवळ येते. काव्या नंदिनीला म्हणते, ताई तू का नाही जाणार ग? नंदिनी पण आता रडवेल्या स्वरामध्ये म्हणते, अगं काव्या, हे काय होतंय तुझ्याबरोबर? मला काही करता पण येत नाहीये. हे काय चालू आहे, काय होतंय, मला तर काहीच कळत नाहीये. आणि त्यावर काव्या म्हणते, अगं ताई, आता तुझी सत्व परीक्षा झाली आहे, आता माझी वेळ आली आहे. आता काव्याच्या लक्षात येतं की गुरुजीने भविष्यवाणी जी केली होती ती हीच होती आणि ती नंदिनीला म्हणते, ताई तू जा तिकडे आणि मला तिथं कळवत राहा. त्यावर नंदिनी म्हणते, हो बाळा, तू काळजी घे हा, रडू बिडू नकोस. नंदिनी आता जायला निघते, ते काव्या नंदिनीच्या मिठीमध्ये येते, म्हणजे मी बहिणीला तिच्या मिठी मारते आणि खूप रडते. नंदिनी पण आता तिथून गेलेली आहे. बिचारी काव्या, तिला सगळा प्रकार आठवतो. आता इकडे दवाखान्यामध्ये जीवा खूप रडायला दाखवला, खूप रडत असतो तो आणि त्याच्या बाजूला नंदिनी असते.
नंदिनी जीवाला समजावत असते, नका रडू तुम्ही, इतका त्रास नका करून घेऊ. आणि त्यावर जीवा म्हणतो, काही झालं तरी माझा पार्थ दादा मला नीट व्हायला हवाय. हे ऐकून नंदिनी म्हणते, तुम्ही रडू नका, काही होणार नाही त्यांना. पण मला एक सांगा, आम्ही इथून निघालो तेव्हा तर ते व्यवस्थित होते ना, मग अचानक काय झालं त्यांना? त्यावर जीवा म्हणतो, खरंच मला पण माहिती नाहीये, पण मला दादाची ही अवस्था बघवत नाहीये. आता मधून डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरला पाहून सगळे त्यांच्याजवळ जमा होतात. मानिनी डॉक्टर पुढे हात जोडते आणि म्हणते, काही झालं तरी माझ्या पार्थला वाचवा, त्याला काही होऊ देऊ नका. आणि त्यावर विक्रम काका म्हणतात, मानिनी जरा स्वतःला सावर, मी बोलू का त्यांच्याशी? आता विक्रम काका डॉक्टरला विचारतात, नेमकं कसं झालं हे? म्हणजे आम्ही इथून गेलो तेव्हा तो पार्थ नीट होता ना, चांगला होता ना, मग अचानक कसं काय झालं हे? त्यावर डॉक्टर म्हणतात, हो खरं तर हे आम्हाला पण कळत नाहीये, पण काय आहे ना, तिथल्या आगीतल्या धुरामुळे त्यांच्या फुफ्फुसावर काहीतरी इन्फेक्शन झालं असावं. आमचे उपचार सुरूच आहेत, पण काय आहे ना, पेशंटने आमच्या उपचाराला प्रतिसाद देणं थांबवले. आम्ही काही विचार करण्याच्या आतच पार्थ देशमुख कोमामध्ये गेले. आता मिथुन काका डॉक्टरांना विचारतात, पण हे असं झालंच कसं? त्यावर डॉक्टर म्हणतात, मेंदूला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं झाले असेल असं, होईल व्यवस्थित सगळं. आणि परत डॉक्टर म्हणतात, 24 तासामध्ये जर ह्यांची कंडिशन व्यवस्थित नाही झाली तर टेन्शन मात्र राहणारच आहे. असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात. आणि डॉक्टरांचं बोलणं ऐकून परत आरडाओरड सुरू होते. सगळ्यांचे चेहरे केविलवाणे झाले, जे की त्यांच्या चेहऱ्याकडे आपल्याला पाहायची इच्छा सुद्धा होत नाहीये. डॉक्टरांचं बोलणं ऐकून आता नंदिनी पण खूप रडत असते आणि विक्रम काका तिची समजूत काढत म्हणतात, नंदिनी बेटा तू तरी आता रडू नकोस, सावर जरा स्वतःला. त्यावर नंदिनी म्हणते, काव्याला किती त्रास होतोय बघा ना बाबा, माझ्या काव्याने आता इथं असायला हवं ना, आईला समजावा ना तुम्ही, बोला ना त्यांच्याशी, काव्याला इथं येऊ द्या ना, काव्याचा जीव थारावर नसेल तिकडे. आता इकडे काव्या पार्थचा कोट हातामध्ये घेऊन रडत असते. तिला आठवतं गुरुजीने भविष्यवाणी केली होती आणि आता लगेच मानिनीने बोललेलंही तिला आठवतं. ती म्हणते, मी काय काय केलं माझ्या नवऱ्यासाठी, तसंही करू शकेल का, करायला जमणार आहे का तिला? काव्याला पार्थने दिलेलं घड्याळ आठवतं, दोघातली नोकझोक तिला आठवते. काव्या आता देवाजवळ जाते आणि म्हणते, मी माझ्या पार्थला आता काही होऊ देणार नाही. काव्या मनातल्या मनातच म्हणते की मी पार्थसाठी काहीही करायला तयार आहे. आता इकडे परत दवाखान्यातलं दाखवलं आहे. मानिनी म्हणते, आपल्या पार्थला काही होणार नाही ना? त्यावर विक्रम म्हणतात, नाही, आपल्या पार्थला काही होणार नाही. विक्रम चिडतो आणि म्हणतो, अगं कितीदा सांगू आपल्या पार्थला काही होणार नाही. आणि तेवढ्यामध्येच वसुंधरा आत्या येतात चहा घेऊन. विक्रम काकाला काही त्या वसुंधराचं बरोबर वाटत नाही, ते तिला पाहून तिथून निघून जातात. आणि आता वसुंधरा मानिनीच्या मागे लागते, घे बाई घे, चहा तरी घे. वसुंधरा आत्या आता मानिनीला गोड गोड बोलतात. ते म्हणतात, तू असे रडून खचून कसं चालेल सांग बरं. पुढे मानिनी काकूला म्हणते वसुंधरा, अगं मी तुझ्या मनाची अवस्था समजू शकते. बघ आपली रम्या देवासमोर हात जोडून उभी आहे ग, आणि मला पूर्ण खात्री आहे रम्याची प्रार्थना कामी येईल. बघ आपला पार्थ बरोबर नीट होईल. आता पार्थ जिथे ॲडमिट आहे तिथे जीवा जातो. आरशापुढे जीवा जाऊन स्वतःशीच बोलतो. जीवा पार्थला उद्गारून म्हणतो, उठ ना रे भाई, उठ ना, मला तुला असं बेडवर पडलेलं नाही बघवतंय. जीवा पुढे म्हणतो, तू चिडलायस का रे माझ्यावर? तू डोळे उघडून बघतो खरा, मी तुझ्या पुढे ना खूप मोठा माणूस होऊन दाखवतो, पण तुझी मला साथ हवी आहे. जीवा पुढे त्याला म्हणतो, तुझा जीवा खूप भोळा आहे रे, माणसं नाही ओळखू येत त्याला. खूप लोक येतात आणि फसून जातात बघ तुझ्या या जीवाला. तू सोबत असलास ना कसं बळ येतं मला. उठ ना रे दादा, उठ ना, असं म्हणू म्हणू जीवा रडत असतो. आणि हा सीन पाहताना मैत्रिणी खरंच खूप असं म्हणजे रडायला होतंय ना. आणि पाठीमागून नंदिनी असते. नंदिनी पण त्याचं बोलणं ऐकत असते आणि तिच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं. जीवा जरा आता मस्करीच्याच मूडमध्ये आहे आणि त्याला म्हणतो, ए दादा, तुझ्यासाठी काय आणू सांग बरं? 6 ग्राम प्रोटीन आणू? काय खाशील, काय खाणार आहेस तू सांग बरं मला. ए दादा उठ ना रे, असं काय करतोय तू? जीवा पुढे म्हणतो, अरे ये तेरा छोटा भाई, जो तू मांगेगा वो तुझे ला देगा, उठ. आता तिथे नंदिनी येते आणि ती परत जीवाची समजूत घालते. ती म्हणते, जीवा रडू नका, येतील शुद्धीवर. आणि त्यावर जीवा म्हणतो, बघ कसा नाटकी आहे, कसा झोपलाय तिथे बेडवर, एक नंबरचा नाटकी दादा आहे बघ माझा. जीवा पुढे म्हणतो, तुला माहिती आहे नंदिनी, आम्ही लहान असताना एका नाटकामध्ये काम केलं होतं. त्यावेळेस ना दादा हिरो झाला होता आणि मी दादाचा मित्र, म्हणजे हिरोचा मित्र. त्या नाटकामध्ये हिरो मरतं ग शेवटी, पण त्याचा मित्र रडायला लागतो. जीवा हे सगळं सांगत असतो त्यावेळेस तो खूप रडत असतो आणि नंदिनीला म्हणतो, पण त्यावेळेस मी खोटं खोटं रडलो होतो. तुला माहिती आहे नंदिनी, त्यावेळेस ना दादाला पहिलं बक्षीस मिळालं होतं. बघ बघ आता पण तेच करतोय ना दादा. त्याला मला त्रास द्यायचा आहे म्हणून हे असे नाटकं करतोय. एक नंबरचा नाटकी आहे माझा पार्थ दादा. जीवा आता नंदिनीला म्हणतो, ए नंदिनी, तू मैत्रीण आहेस ना ग माझ्या जीवा दादाची, तुझं ऐकेल बघतो, उठव ना त्याला, उठव. आणि हे ऐकून नंदिनी पण रडायला लागते. आता जीवा खूपच विचित्र प्रश्न नंदिनीला विचारतो. तो म्हणतो, अगं आपण कोणाचं वाईट केलं म्हणून देव आपलं वाईट करतं का गं? म्हणजे माझ्यामुळं तुझं आनंद निवास गेलं म्हणून देवाने मला ही शिक्षा दिली का गं? आता जीवाचा हा प्रश्न ऐकून नंदिनी पण पडली विचारात. बिचारी आता ती काय समजून सांगणार आहे त्याला काय माहिती. तो एक करायला जातो आणि एकच होऊन बसतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला असं दाखवलं की काव्या मंदिरामध्ये देवी आईची प्रार्थना करत असते आणि देवी आईला म्हणते की काही झालं तरी पार्थला नीट कर. आणि खूप सुसाट वारा सुटत असतो आणि त्या वाऱ्यामध्ये एक दिवा विझतो. दिवा विझल्यामुळं असं वाटतं काहीतरी अपशकुन झालं की काय. आणि इकडे मानिनी दवाखान्यामध्ये परत एकदा चक्कर येऊन खाली पडते. मग मैत्रिणी, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? नक्की आवडला ना? आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात.